भक्ती शक्ती गुरुकुलाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले व्यासपीठावरील आपणा सर्वांचे मार्गदर्शक गुरुवर्य पांडुरंग महाराज येवले, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष पांडुरंग पवार साहेब, आदिनाथ महाराज जुन्नरकर, खरेदी विक्री संघाचे चेअरमन माऊली अप्पा घोडेकर, गुलाब शेठ नेहरकर, किरण शेठ घोडेकर, माताजी शेठ पोखरकर, अंकित शेठ जाधव, संकुलाचे अध्यक्ष बाळासाहेब, आमचे सहकारी संदीप शेठ थोरात, प्रशांत शेठ अभंग आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्या माध्यमातून हे गुरुकुल अतिशय चांगल्या पद्धतीने चालवलं जातं ते आपणा सर्वांचे मार्गदर्शक गणेश महाराज घोडेकर. या ठिकाणी आपण सर्वजण आज ह्या वर्धापन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित झालात. मी आपलं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करत असताना या गुरुकुलामधून शिकून जाणारे सर्व विद्यार्थी बांधव, त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व प्रकारचे सहाय्य करणारे सगळे आपले सहकारी, या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. वारकरी संप्रदाय म्हटलं का भक्ती आणि शक्तीचा खऱ्या अर्थाने संगम मानला जातो आणि या ठिकाणी गणेश महाराज गेले अनेक वर्षापासून केवळ शैक्षणिक शिक्षण देत नसून धार्मिक शिक्षण सुद्धा देत आहे आणि धार्मिक शिक्षण देत असतानाच ते नैतिक, सामाजिक, आध्यात्मिक अशा पद्धतीचं मार्गदर्शन करून खऱ्या अर्थाने ह्या भारताचे सुंदर नागरिक घडवण्याचं काम गणेश महाराज घोडेकर या ठिकाणी करत आहेत. त्यांचं मानावा तेवढे आभार निश्चितपणे कमी आहेत. खऱ्या अर्थाने आजच्या या युगामध्ये आपण सगळीकडं पाहतो, सगळीकडं सगळ्या क्षेत्रामध्ये बाजारीकरण झालेलं असताना कुणीतरी अध्यात्माच्या गोष्टीवर उभा राहतो आणि मला हा देश घडवायचा आहे, मला हा समाज घडवायचा आहे आणि मला ह्या देशातील उत्तम नागरिक घडवायचा आहे, ही भूमिका आपल्या मनाशी ठामपणे त्या ठिकाणी ठरवतो आणि मग ह्या प्रवासाला खऱ्या अर्थाने सुरुवात होते आणि त्याच्यातून भक्तिशक्ती संकुल या ठिकाणी उभं राहतं. अभंग, कीर्तन आणि भक्तीच्या माध्यमातून परमेश्वराकडे जाण्याचा मार्ग मिळतो असं आपलं वारकरी संप्रदाय सांगतं आणि तेच काम गणेश महाराज घोडेकर या ठिकाणी अगदी सहज सोप्या भाषेमध्ये आपल्या गावातील, आपल्या परिसरातील, आपल्या तालुक्यातील सर्वसामान्य कुटुंबातील ह्या मुलांना या ठिकाणी शिकवून खऱ्या अर्थाने त्यांना परमेश्वराकडे जाण्याचा आणि जीवनाचा अत्यानंद आनंद घेण्याचा मार्ग या निमित्ताने खऱ्या अर्थाने मोकळा करून देत आहे. हे खूप मोठं कार्य या निमित्ताने त्यांच्या हातून घडत आहे. आणि ह्या सगळ्याबरोबर आजच्या या देशामध्ये, या संपूर्ण जगामध्ये जो धर्माधर्मातला वाद या ठिकाणी चालू आहे त्याच्यामध्ये सुद्धा या वारकरी संप्रदायाचा जो विचार आहे, सामाजिक समतेचा विचार हे त्या या ठिकाणी मांडतात आणि जात धर्मापेक्षा मनुष्य आणि मनुष्याचं जीवन हे कशा पद्धतीने सुंदर आहे हा सुद्धा एक चांगल्या पद्धतीचा मार्गदर्शनाचं काम महाराजांच्या माध्यमातून इथं गेल्या अनेक दिवसापासून होत आहे. आणि नैतिक मूल्यांचं या ठिकाणी शिक्षण देत असताना सातत्याने नुसतं पाठ्यपुस्तकं शिकवायची किंवा गणित, मराठी आणि इंग्लिश शिकवायचं, याच्या पुढे जाऊन नैतिक मूल्य जी गरजेची आहेत ती सुद्धा आज महाराज या ठिकाणी खऱ्या अर्थाने या विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम करत आहे. आपण आपल्या आयुष्यामध्ये प्रामाणिक राहिलं पाहिजे, आपण आयुष्यामध्ये सेवाभाव पाळला पाहिजे, आपण आपलं आयुष्य करुणामय पद्धतीने जगलं पाहिजे आणि आपलं आयुष्य आपण साधेपणाने पुढं नेलं पाहिजे आणि साधेपणातून आपण एक उच्च पातळी गाठली पाहिजे. हा अत्यंत महत्त्वाचा विचार खऱ्या अर्थाने या संकुलाच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना दिला जातो आणि त्यामधूनच खऱ्या अर्थाने उद्याचे या देशाचे नागरिक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी घडणार आहे. आणि हे सर्व करत असताना हे सगळं ते स्वतःच्या आयुष्यामध्ये या ठिकाणी स प्रथमतः पालन करतात. स्वतःपासून दुसऱ्याला शिकवायचं, परंतु ते शिकवत असताना ते प्रत्येक मूल्य पहिलं आपल्या आयुष्यामध्ये आपण अंमलात आणायचं, अशा पद्धतीने त्यांनी त्यांचं जीवन जगण्याचं काम केलेलं आहे. निश्चितपणे सगळ्यांसाठी प्रेरणादायी जीवन ते जगत आहे आणि त्या माध्यमातून स्वतःचं जीवन घडवत असताना आपल्या परिसरातील सर्वसामान्य कुटुंबातील सर्व मुलांना खऱ्या अर्थाने शिकवण्याचं काम करत आहे. पवार साहेब आज शंभर मुलं या ठिकाणी पूर्ण दिवस या ठिकाणी राहतात, वर्षभर शाळा शिकतात आणि एकशे तीन मुलांनी खऱ्या अर्थाने उन्हाळी शिबिरामध्ये सहभाग घेतला. म्हणजे दोनशे कुटुंबांना घडविण्याचं काम आणि खऱ्या अर्थाने मनुष्य म्हणून उभं करण्याचं काम गणेश महाराज घोडेकरांनी या ठिकाणी केलेलं आहे. हे अतिशय महत्त्वाचं कार्य त्यांच्या हातून या ठिकाणी
पवार साहेब पवार साहेबांचा नातू उन्हाळ्याची शिबिराला.
त्या माध्यमातून या ठिकाणी महत्त्वाचं कार्य ते करतात. आज पांडुरंग पवार साहेबांचा नातूसुद्धा उन्हाळा शिबिराच्या उन्हाळी शिबिराच्या निमित्ताने या ठिकाणी आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगायचं महाराज पवार साहेब, मुंबईवरून कमीत कमी दहा मुलं या ठिकाणी उन्हाळी शिबिरासाठी आली आणि त्यांनी उन्हाळी शिबिराचं पूर्ण मार्गदर्शन या ठिकाणी घेतलं. म्हणजे महाराजांचं कार्य मुंबईतल्या लोकांना सुद्धा या ठिकाणी कळू लागलं आणि इथं गेलं तरच खऱ्या अर्थाने आपली मुलं, आपली पुढची पिढी ही सुसंस्कृत होणार आहे आणि खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीने ते जीवन जगणार आहे याची कल्पना ही आज या महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जाऊ लागलेली आहे. ही खऱ्या अर्थाने आपल्या आंबेगाव तालुक्याच्या दृष्टीने भाग्याची गोष्ट आहे. आपण निश्चितपणे महाराज हे कार्य अतिशय चांगल्या पद्धतीने हाती घेतलेलं आहे. संतोष शेठ भालेराव असतील, त्यांचे बंधू असतील, त्यांनी या ठिकाणी जमीन उपलब्ध करून दिली. तुम्ही ट्रस्ट स्थापन केलं, त्या ट्रस्टच्या माध्यमातून हे सगळे आमचे सहकारी बाळासाहेब असतील, संदीप शेठ असतील, प्रशांत शेठ असतील किंवा त्यांचे अजय शेठ घुले असतील, ही सगळी मंडळी आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने सामाजिक कार्यामध्ये सहभागी होण्यासाठी आपल्या बरोबरीने या ठिकाणी काम करत आहे. नायकरे भाऊसाहेबांनी सुद्धा आता रिटायरमेंटनंतर पूर्ण वेळ या ठिकाणी काम करायचं ठरवलं आहे. सचिनराव सचिव म्हणून आज या ठिकाणी काम करतात. आमचे सतीश शेठ जाधव सुद्धा लाला बँकेची नोकरी करून या ठिकाणी जितका देता येईल तितका जास्तीचा वेळ देतात. अनेक लोक अन्नदानाच्या माध्यमातून पंक्ती या ठिकाणी देतात आणि खऱ्या अर्थाने महाराजांच्या सौभाग्यवतींचा या ठिकाणी नामोल्लेख केला पाहिजे. त्या I T क्षेत्रामध्ये शिक्षण नोकरी करतात, परंतु राजश्रीताई पुण्यात नोकरी करतात, परंतु त्यामध्ये त्या नोकरीतून जो पैसा मिळतो अशोक शेठ तो पस्तीस लाख रुपये पस्तीस लाख रुपयाचा निधी आजपर्यंत त्यांनी या संस्थेसाठी दिला आणि म्हणून खऱ्या अर्थाने ही संस्था उभी राहिली. मला सांगायचं आहे, एक जर स्त्री एका पुरुषाच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहिली तर इतिहास घडू शकतो. याचं उदाहरण म्हणजे राजश्री ताई आहेत. त्या गणेश महाराजांच्या पाठीमागे भक्कमपणे उभ्या राहिल्या आणि खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदायाचा विचार पुढे नेण्याचं काम आज गणेश महाराज घोडेकर करू शकले. गणेश महाराज घोडेकरांची आमची अनेक वेळा अनेक प्रसंगामध्ये भेट होते. बऱ्याच वेळा आमचं सकाळचं प्रवचन दसक्रियेच्या ठिकाणी आमची भेट होत असते. अत्यंत साधेपणाने आणि अत्यंत स्पष्टपणे ते आपलं जीवन जगत असताना जो विचार समाजामध्ये मांडतात तो विचार अत्यंत मोलाचा असतो आणि त्याच विचाराच्या माध्यमातून हा देश घडला पाहिजे, हा समाज घडला पाहिजे, वारकरी संप्रदाय टिकला पाहिजे आणि त्या माध्यमातून आपली समाजातील ही तरुण पिढी, ही मुलं मोबाईलच्या युगामध्ये न जाता ही खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून घडली पाहिजे. आणि देशाचा जो हा इतिहास आहे, त्या महाराष्ट्राचा जो छत्रपती शिवाजी महाराजांपासूनचा इतिहास आहे, हा इतिहास असाच पुढे गेला पाहिजे. संत तुकाराम महाराजांचे, संत ज्ञानेश्वर महाराजांचे विचार हे पुढच्या पिढीमध्ये गेले पाहिजे. हे अत्यंत मोलाचं कार्य महाराजांच्या माध्यमातून या ठिकाणी होत असतं. महाराज गेल्या आठवड्यात माझ्याकडे आले, मार्केटला ऑफिसला आम्ही भेटलो आणि म्हणले तुम्हाला कार्यक्रमाला यावं लागेल. मी म्हणलं महाराज कार्यक्रमाला यायचं म्हणजे नक्की काय करायचं मला सांगा. ते म्हणले नाही नाही तुम्हाला फक्त कार्यक्रमाला यायचं. मी म्हणलं तसं नाही, जर कार्यक्रम आहे, तुम्ही कार्यक्रमाचा काहीतरी एवढी सगळी लोकं गोळा करणार आहे तर तुमचा याच्या पाठीमागे काहीतरी उद्देश असेल. ते म्हणले मला कोणाचाही एक रुपया नको.
मला कोणाची कुठली देणगी नको, मला फक्त समाजामध्ये जे चांगल्या पद्धतीने वागणारी मंडळी आहेत, जी समाजाला प्रेरणा देऊ शकतात, जी खऱ्या अर्थाने आदर्श आहेत, अशी सगळी व्यक्तिमत्व मला त्या ठिकाणी बोलवायची आहेत. आणि म्हणून आज व्यासपीठावरली ही सगळी ए सगळी एकापेक्षा एक समाजामध्ये चांगल्या पद्धतीने जीवन जगणारी माणसं आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि खऱ्या अर्थाने गणेश महाराज घोडेकरांचं हे कार्य गावागावापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सगळ्या मंडळींनी या पुढच्या काळात करावं अशी भावना या निमित्ताने व्यक्त करतो. माझ्या मुलाचा सुद्धा आज वाढदिवस आहे आणि आमचे सहकारी पोपटराव थोरात आज या ठिकाणी आहेत, त्यांचा सुद्धा आज वाढदिवस आहे. मी सहज विचार केला, महाराजांचा जर एवढा चांगलं काम आहे तर माऊली गुरुजी मी सुद्धा हा विचार केला, आपण रोज समाजामध्ये फिरतो, रोज ज्येष्ठ नागरिक मंडळी मला सगळी भेटत असतात किंवा सगळी तरुण पिढी भेटत असते, समाजामध्ये काय चाललंय याची सगळी जाणीव आपल्याला आहे. तर आपण सुद्धा या महाराजांच्या कामा कार्यामध्ये हातभार लावला पाहिजे. आणि मग एखाद्या हॉटेलवर वाढदिवस साजरा करण्यापेक्षा, एखाद्या मंगल कार्यालयात वाढदिवस साजरा करण्यापेक्षा आपण आपल्या मुलाचा वाढदिवस हा त्या गोरगरिबांच्या मुलांमध्ये जाऊन, वारकरी संप्रदायाचं शिक्षण घेणाऱ्या मुलांमध्ये जाऊन जे खऱ्या अर्थाने समाज उभं करण्याचं काम करतात ते गणेश महाराज घोडेकरांच्या संकुलामध्ये जाऊन आपण साजरा केला पाहिजे. ही कल्पना मी माझ्या पत्नीला दिली, तिने सुद्धा एका मिनिटात त्याला होकार दिला आणि आज आम्ही सहकुटुंब या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्याच्या निमित्ताने उपस्थित झालो. खऱ्या अर्थाने मी महाराजांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांच्या कार्याला धन्यवाद देतो. आणि या पुढच्या काळात राजश्रीताई असतील, गणेश महाराज असतील, हे सर्व ट्रस्टी मंडळी असतील, यांनी हे कार्य असंच पुढे नेत राहावं. ज्या ज्या ठिकाणी जी जी मदत लागेल निश्चितपणे आम्ही सगळी मंडळी तुमच्या बरोबरीने नाही तर तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहू अशी ग्वाही या निमित्ताने देतो. खरं तर नामदार वळसे पाटील साहेबांनी या ठिकाणी यावं अशी सगळ्यांची अपेक्षा होती, परंतु काही पूर्वनियोजित कार्यक्रम होते, त्यांना येणं शक्य झालं नाही. परंतु साहेबांनी सुद्धा मला या ठिकाणी सांगितलं का तुम्ही सुद्धा या ठिकाणी माझ्या वतीने शुभेच्छा द्या. मी नामदार वळसे पाटील साहेबांच्या वतीने सुद्धा या संकुलाला मनापासून शुभेच्छा देतो. या ज्या विद्यार्थ्यांनी इथं शिक्षण घेतलं त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. आपण सर्वजण उपस्थित झालात, आपलं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.